इंडियन ओव्हरसीज बँक शाखा तळेगाव दिघे यांच्या वतीने तळेगाव व परिसरातील सर्व व्यावसायिक बंधूंना आवाहन करण्यात येत आहे. आपण आपला व्यवसाय वाढीसाठी व व्यवहार सुलभ होण्यासाठी बँक करंट खाते काढून घ्यावे. यासाठी आपण उद्योग आधार card, PAN card, Aadhaar card व एक फोटो देऊन नजीकच्या इंडियन ओव्हरसीज बँकेत संपर्क करा.
आता करंट अकाउंट ओपन करणं झाले सोपे. नमस्कार, मी शाखा प्रबंधक अमोल भट, इंडियन ओव्हरसीज बँक तळेगाव शाखा च्या वतीने सर्व तळेगाव व सभोवतालच्या व्यावसायिकांना विनंती करतो की त्यांनी आपले करंट अकाउंट त्वरित ओपन करून घ्यावे. त्यासाठीचे लागणारे कागदपत्र म्हणजे उद्यम आधार रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि KYC document हे त्यांनी तळेगाव शाखेमध्ये त्वरित सबमिट करून द्यावे. त्यासाठी <clears throat> बँकेचा सर्व स्टाफ वर्ग उत्तम अशी सोय देण्यासाठी, उत्तम अशी सर्व्हिस देण्यासाठी उपलब्ध आहे. करंट अकाउंट ओपन केल्यानंतर QR code हे त्वरित इश्यू केला जाईल. त्यामुळे व्यवसायामध्ये होणारी देवाणघेवाण ही सोपी होईल. चला तर मग इंडियन ओव्हरसीज बँक शाखेमध्ये. Thank you, धन्यवाद.